तर आता संपलेला आहे पितृपाक आणि पितृ अमावस्या आहे आज. तर पाहू शकताय इकडे तयारी चाललेली आहे. हे आहेत माझे सासरे, म्हणजेच की आमचे पप्पा. तर पाय काढलेले आहेत येता जाता आणि सासूबाई सॉरी माझ्या जाऊबाई अशा हात करत आहेत की व्हिडिओ नको, तर तुम्ही करा, मी व्हिडिओ करते, तुम्ही इकडे करा तयारी. तर मी म्हटलं नाही, माझी तब्येत नाही बरी आहे, तुम्हीच करा, मी व्हिडिओ करते. तर मी इकडे साईडला बसून व्हिडिओ करणार आहे आणि त्या सगळ्या तयारी करत आहेत. तर इकडे सासूबाईसुद्धा एक एक सामान आणून देत आहेत. त्या होत्या माझ्या सासूबाई आणि हे आहेत सासरे. तर छान अशी तयारी चालू आहे, पाहू शकताय. इकडे सगळं हार वगैरे लावत आहे आणि इकडे डिश भरलेली आहे. माझ्या सासऱ्यांना सिगारेट ठेवलेला आहे आणि इकडे बिस्किट पुडा ठेवलेला आहे, चहा आणि मग आपलं स्वयंपाक झालेलं ठेवायचं आहे. आणि ते आमचा छोटू पाहू शकताय, माझा छोटा मुलगा अगरबत्ती लावत आहे. त्याच्या बाबांची त्यांना खूप आनंद झालेला आहे की बाबा आलेत आज. तर तो आहे थोडासा नॉटी बाय, पाहू शकताय तुम्ही, खूप मस्ती असते त्याच्या अंगामध्ये. तर इकडे बघितलात अगरबत्ती लावताना सुद्धा किती मस्ती आलेली आहे त्याला. तर खूप छान एन्जॉय करत असतो तो. आणि अशा प्रकारे दिवाबत्ती वगैरे झालेली आहे. तर खूप तयारी चांगली झाली. माझ्या ह्या सासूबाई आणि जाऊबाई तर नमस्कार करून झालेला आहे आणि आता मी नमस्कार करते. तर इकडे छान असं मी नमस्कार करून घेतलं, सासऱ्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. आणि पाहू शकता किती छान पूजा झालेली आहे, शॉर्टकट एकदम मस्त. बघा किती छान वाटते. आणि आजचा दिवस खूप छान आहे की सासरे आलेले आहेत. तर हे पहा, आता दुसऱ्या दिवशी छान असं माझ्या सासऱ्यांना जेवण बनवलेलं आहे माझ्या सासूबाईंनी. पुर पुरी आहे, खीर आहे, डाळ भात आहे, छान असं चायनीज आणलेलं आहे, थोडं चिकन लॉलीपॉप आणलेलं आहे, पापड आहे आणि मच्छीची तुकडी आहे. तर इकडे पाहू शकता माझे मिस्टर छान असं जेवण घालत आहेत. तर माझे मोठे दीर बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे माझे मिस्टर करत आहेत. तर इकडे कावळे वाट पाहत आहेत, पाहू शकताय दोन कावळे बसलेले आहेत वेटिंगला. तर चला आता आपण जेवण करून घेऊया. खूप छान असं जेवण बनवलेलं आहे. तर मच्छी आहे, चिकन आहे, बिर डाळ आणि बिरडासुद्धा आहे. तर चला या फटाफट जेवायलाही आहे. छान मोठी तुकडी घेतलेली आहे मी. <coughs> इकडे माझ्या सासूबाई बसलेल्या आहेत जेवायला आणि मी बिरडा घेतलेला आहे. छान लागतो बिरडा. यात कोणाला आवडते का बिरडा? बिरडा.